महत्त्वाची घडामोड आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत साडेनऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास पावणे दहा कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की आता प पंतप्रधान किसान सन्मान निधी जी योजना आहे त्याचा एकवीसवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपयांचा हप्ता हा थेट जमा केला जाणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे नेमके कधी जमा होणार आहेत, कसे जमा होणार आहेत हे सविस्तररित्या आपल्याला या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल व तुमच्या खात्यात केव्हा पैसे जमा होतील ते देखील कळणार आहे. मात्र आता या ज्या दहा बँका आहेत त्या दहा बँकातील शेतकऱ्यांचे जे दहा बँकांमध्ये खाते आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तर त्या बँकांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. त्या बँकांची यादी देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच पहिल्या टप्प्यातील दोन हजार रुपये आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहेत हे देखील आपल्याला याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्याकरिता तुम्हाला आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. चला तर पाहूयात नेमका आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. कारण की आता या हप्त्यासाठी एकोणीस हजार चारशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हो शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याकरिता राज्य व केंद्र सरकारकडून एकोणीस हजार चारशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हे पैसे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित केले जाणार आहेत. हस्तांतरित कसे केले जाणार आहेत तर कुणाचाही मधात सहभाग नसणार आहे. डायरेक्ट केंद्र सरकारमार्फत, कृषी विभागामार्फत डायरेक्ट हे एकोणीस हजार चारशे कोटी जे आहेत त्यापैकी एका शेतकऱ्याला दोन हजार रुपयांचा हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांना हे पैसे फिजिकली पाहिजे असतील तर त्यांना डायरेक्ट बँकेमध्ये जाऊन हे दोन हजार रुपये काढून घ्यायचे आहेत. नेमक्या कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत हे देखील आपल्याला पाहायचं आहे. तर पाहू शकता एकवीसव्या हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे व एकोणीस हजार चारशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य देणे हा या योजनेचा उद्दिष्ट आहे. दरवर्षी सहा हजार रुपये असे तीन हप्त्यांमध्ये दोन हजार रुपये प्रत्येकी या योजनेमार्फत शेतकऱ्यांना दिले जातात. व आता यावेळेस या योजनेचा एकवीसवा टप्पा म्हणजेच दोन हजार रुपयांचा एकवीसवा टप्पा देण्यात येणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे लाभ थेट बँक खात्यामध्ये डी बी टी प्रणालीमार्फत जाणार आहे. डी बी टीनुसार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. नेमक्या कोणत्या बँकांमध्ये पैसे येणार आहेत हे पाहणार आहोत, जिल्ह्यानुसार देखील पाहणार आहोत. तर येथे पाहू शकता थेट डी बी टी प्रणालीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर आता महाराष्ट्रातील तेरा निवडक जिल्हे आहेत त्यांना पहिला हप्ता मिळणार आहे. येथे देखील पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा लाभ हा देण्यात येणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर कोल्हापूर येथील शेतकऱ्यांना देखील दोन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे नाशिक आहे, जळगाव आहे, यवतमाळ आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती आहे, पुणे आहे, सोलापूर आहे. ही जी नऊ जिल्हे आहेत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा लाभ थेट जमा केला जाणार आहे, ते पण पहिल्या टप्प्यातील. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता सातारा, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सर्वात अगोदर ही काम करायचे आहे, म्हणजे जे या जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी कंप्लीट करायची आहे. किसान कार्ड काढलेले नसेल तर आत्ताच काढून घ्यायचे आहे व डी बी टी मार्फत म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर व आधार कार्ड लिंक आहे का हे चेक करायचं आहे. जर तुमचे सर्व हे कामं कंप्लीट झालेले असतील म्हणजे पूर्ण झालेले असतील तर तुमच्या खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होणार आहेत. डी बी टीद्वारे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. आता शेतकरी मित्रांनो, इथे पाहू शकता महाराष्ट्रातील या प्रमुख दहा बँकांमध्ये पैसे जमा केले जाणार आहेत आणि या दहा बँकेशी जर तुमचं आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्या खात्यात आता कोणतीही अडचण न येता पैसे जमा होणार आहेत. तर तुम्ही येथे महाराष्ट्रासाठी या बँका आहेत तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुमचे पैसे येणार आहेत, म्हणजे दोन हजार रुपये या बँकेतील येणार आहेत. या बँकेमध्ये बहुतांश शेतकऱ्यांचे खाते असतेच, म्हणून स्टेट बँक ऑफ इंडियाला एक नंबरवर ठेवलेले आहे व या बँकेमध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये पी एम किसानचा एकवीसवा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यानंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र.
तर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये देखील ज्या शेतकऱ्यांचे खाते आहे त्या शेतकऱ्यांना आता दोन हजार रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, या बँकेत देखील दोन हजार रुपयांचा एकवीसवा हप्ता टाकला जाणार आहे. त्यानंतर आहे पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर आहे bank of India, union bank of India, Canara bank, H D F C bank, I C I C I bank या ज्या बँका आहेत या बँकातील जो खाते, ज्या शेतकऱ्यांचे खाते या बँकांमध्ये आहे त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. मात्र येथे एक आहे की मात्र तुमचे फक्त खाते या दहा बँकात असून चालणार नाही, तर तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड या बँकेशी लिंक असणे गरजेचे आहे. जर तुमचं आधार कार्ड या बँकेशी लिंक असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. पी एम किसानचा एकवीसवा हप्ता जमा केला जाणार आहे. जर तुमचे या बँकांशी आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पैसे यायला अडचण येऊ शकते, कारण की जर तुमचे या बँकांच्या व्यतिरिक्त काही बँकात खाते असतील तरी पैसे येणार आहेत. मात्र तुमचे फक्त आधार कार्ड त्या बँकेशी लिंक असणे गरजेचे आहे. आधार कार्ड जर लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये शंभर टक्के येणार आहेत. म्हणजे डी बी टीद्वारे ही पेमेंट होत असल्यामुळे तुम्हाला आधार कार्ड ज्या तुमची बँक आहे त्या बँकेशी आधार कार्ड लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला K Y C, E K Y C करणे देखील अत्यंत गरजेचे झालेले आहे. तर आता महत्त्वाची सूचना अशी आहे की आपली E K Y C, Aadhaar link व बँक तपशील योग्य आहेत याची खात्री करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच तुमची जी ई के वाय सी आहे ती ई के वाय सी पूर्णपणे झालेली आहे का, आधार लिंक बँकेशी झालेली आहे का, आधार लिंक बँकेशी झालेली आहे का, बँक तपशील योग्य आहे का याची खात्री करावी. तुमचा मोबाईल नंबर नंबर अपडेट आहे का हा देखील चेक करायचा आहे. आधार कार्ड अपडेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून की तुम्हाला निधी येण्यास म्हणजे तुमच्या खात्यात दोन हजार रुपये येण्यास कोणतीही अडचण येणार नाही. म्हणून तुम्हाला या सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत. चुकीची माहिती असल्यास निधी थांबू शकतो. जर तुम्ही एखाद्या वेळेस चुकून जर चुकीची माहिती भरलेली असेल काही कागदपत्रांमध्ये तर तुम्हाला निधी थांबवू शकतो, तुम्हाला दोन हजार रुपये येण्यास अडचण येऊ शकते. म्हणून तुम्हाला तुमची E K Y C, Aadhaar link व बँक तपशील योग्य आहे का याची खात्री करून घ्यायची आहे. तर आता लाखो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा आधार आहे. शेतकऱ्यांना वर्षामध्ये सहा हजार रुपये मिळतात व याच्या तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना दोन दोन हजारांचा लाभ मिळतो. म्हणजे तीन महिन्याला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा केले जातात. आता एकवीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना एकवीसव्या हप्त्याचे आता दोन हजार रुपये मिळणार आहेत. ही शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आहे. तसे आता पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे बहुतांश भागातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तर त्या शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली जात आहे महाराष्ट्र सरकारमार्फत व आता दोन हेक्टरच्या मर्यादेत सतरा हजार रुपये हे शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. जर ज्यांचे नुकसान एक हेक्टर झालेले आहे त्यांना आठ हजार पाचशे रुपये देण्यास सुरू केलेले आहे व दोन हेक्टरवरील शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये देण्यास आता सुरुवात झालेली आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा देखील झालेले आहेत, म्हणून तुमच्या खात्यात आता पी एमचा एकवीसवा हप्ता देखील लवकरच जमा केला जाणार आहे. तसेच आता अतिवृष्टी व नुकसान भरपाईचे सतरा हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. ही शेतकऱ्यांसाठी सध्याच्या परिस्थितीत पाहायला गेलं तर आनंदाचीच बातमी आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओजकरिता आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारच्या माहितीसोबत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.